हाय, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर टिक्का मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 मोठे कांदे, लहान टमॅटो, थोडं आलं, थोडंसं लसूण, लाल तिखट, मीठ, 1 कप दूध, 400 ग्रॅम पनीर, कोथिंबीर आणि पनीर टिक्का मसाला आपण 1 पाकिट घेणार आहोत. आता आपण मसाला या दुधामध्ये खलून ठेवूया आणि टमॅटो, कांदा, लसूण आणि आलं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण गॅसवर कढई ठेवून थोडंसं तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आपण कांदे आणि टमॅटोची पेस्ट छानपैकी भाजून घेऊया. आता आपण टमॅटोची पेस्ट, कांदा आणि टमॅटोची पेस्ट टाकून घेऊया. बंद कर. पूर्ण 10 ते 15 मिनटं छानपैकी पेस्ट भाजून घेऊया. पेस्ट भाजत आल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटतं. हे बघा, आता ह्याला थोडंसं तेल सुटल्याचं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साईडला करून त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट आणि आपली आवडीनुसार लाल तिखट टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करूया. पूर्ण असं तेलामध्ये परतून घेऊया. हे पूर्ण असं ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून छानपैकी घेऊया. आता ह्याच्यामध्ये 1 कप दूध आणि मसाला मिक्स केलेला आपण ह्याच्यामध्ये घालून छानसा असा हलवून शिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी गरम केलेलं पाणी घालूया. हे बघा, छानसा असा आपला मसाला शिजवून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि ह्याच्यावरती कोथिंबीर आणि आपण गरम केलेलं पाणी. अजून एक 5 मिनटं आपण ह्याला असंच शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. ह्याला एक 5 मिनटं आपण ह्याला झाकून छान शिजवून घेऊया. 5 मिनटं झालेलं आहे. हे बघा, छान असा आपला ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेऊया. पनीर हेही आता आपण असंच एक 15 मिनटं कमी गॅसवर ठेवून थोडंसं शिजवून घेऊया. ह्याच्यावरती अजून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आपलं पनीर बनवून तयार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा करून नक्की पहा. धन्यवाद.